नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे wajdi आणि रक्ती. तर त्याच्यासाठी काय काय घेतलेलं आहे आपण, चला बघू. हे बघा, ही wajdi घेतलेली आहे. ही चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे. ही आणून चिरून ठेवलेली, चिरून मी धुवून घेतलेली आहे ती. हे रक्ती आहे, हे बकऱ्याचं रक्त ते आणलेलं आहे. ही कांदे दोन घेतलेले आहेत मोठे चिरून, टमाटा एक घेतलेला आहे, कोथिंबीर, खोबरं सुकं थोडंसं घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, मीठ, लाल तिखट, हळद आणि धने आणि जिरे पावडर, आणि हा थोडासा चुना घेतलेला आहे. हा गरम पाण्यामध्ये आता चुना टाकायचा आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण आता पहिलं पाणी गरम करून घेऊ चांगलं. हे बघा, हे आपलं आता पाणी चांगलं गरम झालेलं आहे. हे आता खाली उतरून घेऊ आपण पाणी. तोपर्यंत आपण ह्याच्यावर कढई ठेवू गरम करायला. हे बघा, ह्याच्यात ना थोडासा चुना टाकायचा ह्या पाण्यामध्ये, आणि हे चुन्याच्या पाण्यात ना स्वच्छ धुवून घ्यायचं आपण. आता धुतलेलं आहे तरी पण असं चुन्याच्या पाण्यात टाकलं की कडक होतं. हे बघा, हे आपण चुना टाकल्यामुळे आता हे पांढरं स्वच्छ झालेलं आहे आणि असं कडक होतं हे चांगलं. आता आपण मसाला घेऊ त्याच्यासाठी लागणारा. हे खोबरं भाजलेलं आहे आपलं, थोडा कांदा भाजून घेऊ.
त्याच्यात कोथिंबीर टाकू थोडी आणि हा टमाटा चिरून घेतलेला आहे तो आणि आलं लसणाची पेस्ट. हे बघा, कांदा पण आपला भाजलेला आहे. आता गॅस बंद करू आपण आणि मसाला वाटून घेऊ हा. हे बघा, हा असा मसाला आपण वाटून घेतलेला आहे. आता हे आपण शिजायला टाकू. हे बघा, कुकरमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता याला थोडासा कांदा टाकू. हा कांदा भाजेपर्यंत आपण हे काढून घेऊ. हे बघा, स्वच्छ झालेलं आहे चुन्याच्या पाण्याने. आता काढून अजून एकदा धुवून घ्यायचं याला. हे आमच्या कोल्हापूर साईडला ना खूप हा रक्तीचा प्रकार आहे. आपला कांदा आता भाजलेला आहे, हे आपण आता शिजायला टाकू त्याच्यामध्ये. हे बघा, परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. जरा लवकर शिजत नाही, याला एक सात आठ शिट्ट्या करायच्या. ह्याच्यात ना थोडीशी हळद टाकू आपण आणि मीठ.
हे आता ना मिठामध्येच शिजवून घेऊ आपण, एक सात आठ शिट्ट्या करून घेऊ त्याच्या. हा कुकर आपला आता गार झालेला आहे, सात आठ शिट्ट्या झालेल्या आहेत त्याच्या. आपण आता काढून बघू. हे हे बघा शिजलेलं आहे. आपण आता भाजीची तयारी करू. हे बघा, हे तेल आपलं तापलेलं आहे, आता त्यात कांदा टाकू आपण. त्याच्यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊया आपण बारीक केलेला, आणि तिखट टाकू. हे धने आणि जिरेची पावडर. मसाला चांगला तेलात परतून घेऊ आपण. मसाला आपला भाजलेला आहे. आता आपण ही वजडी शिजवून घेतलेली आहे ते टाकू त्याच्यामध्ये. एक पाच मिनिटं आपण असंच तेलात शिजून शिजू देऊ. आता ते थोडा वेळ शिजायला आपण आता इकडे ठेवून देऊ आणि आता रक्ती करू आपण. थोडंसंच तेल टाकायचं. हे बघा आपलं तेल तापलेलं आहे. थोडासा कांदा टाकू, ते लाल तिखट टाकू, धने आणि जिरे पावडर आणि याच्यातला मसाला हा.
आता हे वजडी शिजलेली दाखवते. ह्याच्यामध्ये आता हे आपण हे बकऱ्याचं रक्त घेतलेलं आहे, हाताने असं फोडायचं जरा असं. हे ह्याच्यामध्ये ओतायचं आपण. हे चांगलं असं हलवत राहायचं असं. हे बघा, ही आपली आता रक्ती तयार झालेली आहे आणि वजडी पण तयार झालेली आहे आपली. आता आपण काढून घेऊ. ही रक्ती ना मटणापेक्षा सुद्धा छान लागते खायला. आमच्या कोल्हापुरी लोकांना ना मटण नको, पण रक्ती पाहिजे असती. हे बघा, अशी भाकरी, रक्ती आणि वजडी खायची, छान लागते भाकरीसोबत. हे आता आपलं ताट तयार झालेलं आहे. बघा, हे आपलं आता रक्ती, वजडी आणि भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली तुमची वजडी आणि रक्ती. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.